नमस्कार, मी पाटलोबा पाटील. Bamboo Maha News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण पुणे बांबू फेस्टिवलबद्दल माहिती घेणार आहोत. यातील BRTCच्या स्टॉलला भेट दिली.
मी योगिता साठवणे, बांबू संशोधन प्रशिक्षण केंद्रामध्ये पर्यवेक्षक म्हणून आहे. आमच्या बांबू संशोधन प्रशिक्षण केंद्रामध्ये दीर्घ मुदत आणि अल्पमुदतीचे प्रशिक्षण घेतले जातात. त्याच्यामध्ये शेतकरी प्रशिक्षण आहे, महिलांचं क्राफ्ट हँडीक्राफ्टवर प्रशिक्षण आहे, बास्केटरी प्रशिक्षण आहे, फर्निचर प्रशिक्षण आहे, कन्स्ट्रक्शन प्रशिक्षण आहे. हे विविध प्रकारचे प्रशिक्षण महिलांना आणि पूर्ण महाराष्ट्रातील युवक युवतींना दिल्या जातात. त्याच्यातनं त्यांचं स्वतःचं लाईव्हलीहूड उभं करण्याकरिता बांबू संशोधन प्रशिक्षण केंद्र हे मदत करत असते. सोबतच त्यांचे जे प्रोडक्शन तयार होतं कॉमन फॅसिलिटी सेंटरमध्ये, त्यांचं विक्री करण्याकरिता पण बांबू संशोधन प्रशिक्षण केंद्र हे मदत करीत असतो. त्यांचे आउटलेट्स आम्ही ताडोबा गेटला केलेला आहे, जिथे रिझर्व गेट आहेत, कोलारा आहे, मोहर्ली आहे. अजून एक चंद्रपूरला पण आम्ही शॉप केलेला आहे, जिथे महिलांनी तयार केलेल्या वस्तू तिथे विक्रीकरिता ठेवल्या जातात. सोबतच बाहेर विदेशात पण आपल्या वस्तू गेलेल्या आहे महिलांच्या, त्यांच्या मागणीनुसार आपण कस्टमाइज करून ह्या वस्तू देत असतो. सोबतच आपल्याकडे BRTCला एक 18 महिन्याचा बांबू डिप्लोमा इन टेक्नॉलॉजी हे कोर्स आहे की ज्याच्यामध्ये बांबूची इत्थंभूत माहिती शिकवली जाते पूर्ण 18 महिन्याच्या ह्या कोर्समध्ये आणि त्यांना डिप्लोमा दिला जातो. सोबतच त्यांना इंटर्नशिप दिली जाते 6 महिन्याची. त्यामध्ये त्यांना सगळ्या गोष्टी शिकवल्या जातात. स्वतःचा बिझनेस कसा करायचा, त्या बिझनेसला डेव्हलप कसं करायचं, बांबूमधनं आपण आपल्या या क्षेत्राला कसं पुढे न्यायचं, हे सगळ्या गोष्टी त्यांना शिकवल्या जातात. सोबतच बांबू संशोधन प्रशिक्षण केंद्रामध्ये अगरबत्ती प्रकल्पसुद्धा आहे, जिथे महिला अगरबत्ती तयार करतात. अगरबत्ती तयार करून त्यांना मॅन्युफॅक्चरिंग तयार करून अगरबत्ती करून बाहेर विक्रीसाठी ठेवलं जातं. अशा पद्धतीने बांबू संशोधन प्रशिक्षण केंद्रामध्ये विविध ॲक्टिव्हिटी केल्या जातात, जे लाईव्हलीहूडशी, त्यांच्या उपजीविकेशी संबंधित आहेत.